काळामध्ये कराव्यात. पवार कुटुंबियांच्या पाठीमागं आपण सगळेजण अनेक वर्ष काम करतोय. या पुढच्या काळातही अखंडपणे पवार कुटुंबाच्या पाठीमागं, भरणे मामांच्या पाठीमागं, सगळ्या राष्ट्रवादी परिवाराच्या पाठीमागं आपण उभे राहू. दादांची फार मोठी कमी आपल्या सगळ्यांना पुढच्या काळामध्ये जाणवणार आहे. दादांची उणीव कधीच भरून निघणार नाही. एवढा मोठा नेता महाराष्ट्रामध्ये पुन्हा होणे नाही, ही त्रिवार सत्य आहे. परंतु ही ताकद आपल्याला भरून काढावं लागेल. संपूर्ण पवार परिवाराच्या वती पाठीमागं, सुनेत्रा वहिनींच्या सगळ्या पाठीमागं, त्यांच्या मुलांच्या पाठीमागं आपल्याला थांबावं लागेल. आणि आपण ज्या वेगानं काम करत होतो त्याच्यापेक्षा दुप्पट वेगानं सगळ्यांनी हातात हात घालून कुठलाही किंतु परंतु मनात न ठेवता सगळ्या राष्ट्रवादीच्या किंवा इतर सगळ्या सहकाऱ्यांनी, ग्रामस्थांनी त्या ठिकाणी आपण दादांचं काम या काळाच्या पुढच्या काळामध्ये पुढे नेण्यासाठी प्रामाणिक आपण सगळेजण प्रयत्न करू. हीच खरी दादांना श्रद्धांजली असेल. त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या, सगळ्या दादांच्या मनामध्ये वेध होते. पुन्हा जिल्हा परिषद अनेक वर्ष दादांच्या ताब्यात होती. याही वेळेस आपल्या सगळ्यांना वाटत होतं की आता खूप मोठा संघर्ष आहे, परंतु दादांची त्या ठिकाणी असलेल्या लोकांचा विश्वास या सगळ्या जीवावरती निश्चित पद्धतीनं याही ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी यश येणार होतं. परंतु दादांचा हा सगळा राहिलेला काम आता आपल्याला पूर्ण करावं लागेल. त्या ठिकाणी दादांना खरी ती श्रद्धांजली ठरेल. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी दादांचं जे स्वप्न आहे राजकारणातलं, सत्तेतलं जे काही गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्याला मतदान रूपी आशीर्वाद दादांना पाठीमागे ठेवण्यासाठी या ठिकाणी या सगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा सर्व कार्यकर्त्यांना लक्ष ठेवावं लागेल. आज या ठिकाणी मी माझ्या बोरगाव परिवाराच्या वतीनं, उपस्थित ग्रामस्थांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, भारतीय जैन संघटनेच्या पुणे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दादांचं काम आपण आयुष्यभर कधीही विसरू शकणार नाही, हे आपण सगळ्यांना कायम स्मरणात दादा राहतील आणि दादांच्या आठवणी घेऊनच इथनं पुढचं राजकारण आपण सर्वजण करू, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर मी आपल्या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अशोकभाऊ शिंदे यांना विनंती करतो, आपण दादांच्या विषयी या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करावे.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आपणा सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं दुःखद असं निधन झालं आणि त्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. दादांच्या जाण्यानं महाराष्ट्राची तर हानी झाली झाली आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात आपला इंदापूर तालुका, बारामती तालुका, दौंड तालुका या विभागाचं फार मोठं नुकसान असं झालेलं आहे. एक कर्तव्य तत्पर माणूस, स्पष्ट वक्ता आणि विकासाचं व्हिजन डोक्यात असलेला नेता आपल्यातून आज निघून गेलेला आहे. दादांचा आणि आमचा साधारण 1900 91च्या अगोदर ज्यावेळेस दादा छत्रपती सहकारी कारखान्याचे संचालक होते त्यावेळेपासूनचा त्यांचा संबंध आहे. पण त्यावेळेपासूनच त्यांच्या कामाची चुणूक आम्हाला दिसत होती. 1991 साली लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं ते भिगवणला आले असताना त्यावेळच्या सभेमध्ये प्रास्ताविकाचा आणि त्यांचा सत्कार करण्याचं सद्भाग्य मला लाभलं होतं. त्यानंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या असताना आम्ही सर्व तरुणांनी मिळून कैलासवासी रमेश बापूंचा उमेदवारी अर्ज भरला होता आणि तो उमेदवारी अर्ज मागे घ्यावा म्हणून आमची अजितदादाबरोबर भिगवणच्या गेस्ट हाऊसला मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये काही गोष्टी ठरल्या होत्या. त्यावेळचे तत्कालीन आमदार कैलासवासी गणपतराव बापू पाटील, आम्ही आणि अजितदादा असे एकत्र बसलो असताना ज्या काही आमच्या मागण्या होत्या त्यावेळेला ग्रामपंचायतच्या राजकारणामध्ये आम्ही नुकतेच सर्व कार्यकर्ते सहभागी झालो होतो. रमेश बापू सरपंच होते आणि त्यावेळेला त्याच वेळेला आम्हाला कळलं की या माणसाचा स्वभाव एक गाव दोन तुकडे करण्याचा आहे. स्पष्टपणे त्यांनी त्यावेळेला निर्णय घेऊन आमच्या काही गोष्टी मान्य केल्या होत्या. असा एक परखड स्वभावाचा, परंतु ज्यांना विकासाचं ते विजन होतं, हा महाराष्ट्र त्यांना फार पुढे न्यायचा होता. अलीकडच्या काळात आपण पाहिलं असेल तर त्यांनी काही ठिकाणी तडजोडी करण्यासाठी तडजोडीचं राजकारण चालू केलं होतं. त्या अनुषंगाने तुम्ही पहा, महानगरपालिकेला किंवा नगरपालिकेला, बारामती नगर परिषदेमध्ये त्यांचे जे पारंपरिक विरोधक होते त्यांना सुद्धा आपल्या पक्षात समावेश घेऊन त्यांना नगरसेवक केलं. आता कालच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये सुद्धा बारामती तालुक्यामध्ये काही लोकांना त्यांनी आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी दिली. त्याचबरोबर माळेगाव नगरपंचायतीचं उदाहरण जर घेतलं तर रंजन काका देशमुख हे त्यांचे विरुद्धचे उमेदवार, परंतु त्या ठिकाणी त्यांनी रंजन काकाबरोबर जुळवून घेतलं. आताही तालुक्यात मग सचिनने सांगितल्याप्रमाणे एक संघर्ष होईल असं कार्यकर्त्यांना वाटत होतं, परंतु आपण आता परिस्थिती पाहत आहोत. मागच्या महिन्यापूर्वी आम्ही काही कार्यकर्त्यांची आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब यांच्याबरोबर मिटिंग झाली असताना त्या मिटिंगमध्ये आम्ही हे काही प्रश्न उपस्थित केले होते. त्यावेळेला साहेब त्यावेळेला म्हणजे थांबा आणि पहा, म्हणजे त्याच वेळेला हर्षवर्धन पाटील साहेब, आदरणीय शरद पवार साहेब, कैलासवासी अजितदादा पवार साहेब, भरणे मामा यांच्या मिटिंगा झाल्या होत्या आणि आपल्या भागाचा विकास करण्यासाठी सर्वजण एकत्र आलो आहोत, यायला पाहिजे ही भावना त्यांच्यामध्ये वाढली होती. कन्हेरीच्या सभेमध्ये तुम्ही ऐकलं असेल की इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील, भरणे मामा एकत्र येऊन आप्पासाहेब जगदाळे जर त्यांना साथ देत असतील तर तुमच्या पोटात दुखायचं काय कारण आहे, असं त्यांनी ठणकावून विरोधकांना सांगितलं होतं. अशा पद्धतीनं अजितदादाचं राजकारण चालू असताना काळाने घाला घातला. पण जन्म म्हणलं की मृत्यू हा अटळ असतो, परंतु शेवटी आज एवढा उमदा नेता असं अचानक जाणे म्हणजे आपल्या सर्वांना पचनी पडलेलं नाही. मला आठवतंय की इंदिरा गांधींचा ज्या वेळेला मृत्यू झाला होता त्यावेळेला जी शोककळा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पसरली होती त्याच पद्धतीची शोककळा त्या गेल्या 2 दिवसापासून या परिसरात महाराष्ट्रात पसरलेली आहे. 1991 इंदिरा गांधींचं ज्या वेळेला अकाली असं निधन झालं त्यावेळेला कैलासवासी नामदेव बापू धवडे आणि आम्ही, तुम्हाला म्हणजे वाटणार नाही, त्यावेळेला साधारण 300 ते 400 लोकांनी तो दुःख म्हणून आम्ही ओपन केलं होतं, असे टकले म्हणजे केस काढले होते सगळ्यांनी. अशी त्यावेळेला एक दुःखाची तीव्र लाट त्यावेळेला पसरली होती, तशीच लाट याही वेळेला पसरलेली आहे. मला एक सांगायला मग सचिननी सांगितले की दादांना स्वच्छता आणि झाडे लावणे आणि विकास हे जर आपण केलं सगळ्यांनी मिळून, गावपासून जर सुरुवात केली, तालुक्यापर्यंत सुरुवात केली, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात जर हे झालं, कारण आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपली बाजू मांडणारा आपला कैवारी निघून गेला आहे आणि त्यांचे जे विचार जर पुढे आणायचे असतील तर आपल्या सर्वांना संघटित व्हावं लागेल आणि हे संघटित होऊन विकासाचं साध्य करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया, हीच दादांना श्रद्धांजली असेल असं मला वाटतं. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, भिगवण पतसंस्थेच्या वतीनं, माझ्या तेली समाज बांधवांच्याच वतीनं त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती.
यानंतर मी दादासाहेब थोरात यांना विनंती.